तो आता भावाला सांगणार आणि त्याचा भाव आपल्या घरी येणारच आर पण आता केलं म्हणलं की एक काम करू ही समजा का नाही दादाला सांगू सा दा ना ना ते बघून सगळं दादा काय बी झाल तरी कोणाला घाबरत नाही अरे तो नाही घाबरत पण आपण भांड केली म्हणून आधी आपल्याला हाणेल ते बी मुल तस ना पोरं पाराव बसल्या असली तो नुसता असं सगळी अरे पोरात हणत म्हणून जात नाहीत तो बोलूनच इज्जत काढतो लागा बोलत तस मलाला लागण्यासारखं खरं बोलतो म्हणून लागतं हो बाबा तुझा दाद्या राजे हरिश्चंद्र आहे पण आता मार खायला लागेल त्याचे काय जर का आपण हिथं दडून बसलो तर गावात कसं आणल तू आपल्याला तुझ्या तर डोसक्यात नुसतं तीच शाळेत जायचं नाही म्हणून दडून बसत होतास आणि आता गावात जायचं नाही म्हणून दडून बसायचं म्हणतोस आणि तसं बी तेव्हा आपल्या अंगावर धावून आला म्हणून आपण हाणय त्याला हेच हेच त्याचा भाऊ बी म्हणेल तुम्ही त्याच्या अंगावर धावून गेला म्हणून मी बी येतो तुमच्या अंगावर धावून आणि तू माझं मस्कडत आईला मोठं झाले पोलीसच होतो म्हणजे असल्याने चांगला हिंगा दाखवी <laughs> फटाकडे चोरणारा पोलीस ना किरण्या त्या सागरेवर परत तुला हाणला असतं का नाही बरं झालं असतं बघ बर आब्या आता करायचं काय ते सांग कधीच्या नावाच्या इक्याचं पटलंय बघ बसू आपण दौडून मला पटलंय आब्या आर पण अरे कशाला पण बीन याचनी पटलंय ना माझं मग तू बी जो पाहि ऐका अंधार पटला की जाऊ गावात तोवरच दडून बसू आणि हो अंधार पडला की तेवढं मला हाताला हात धरून न्या मला अंधार लय बी वाटतं बाबा हम्म तू माझा हा हात धरून चाल चला मंदिरात दडून बसू चपल्या काढायचं <laughs> इतका अरे आबे अजून या नाही आला म्हणलं का नाही आला म्हणून म्हणलं शाळेतली पोरं आली की त्याच नाही विचारावं गेल की पोरांवर त्याचीच तर राहायचं काय अरे दाद्या नववीची बी पोर आली दहावीची बी आली मग आठवीचीच कुठे राहिली तरी बी लय वेळा सांगितलंय बघ गावातला पोरस नाही गटून येत जा पण कोणीच कुणाचं ऐकायला तयार नाही बरं काय म्हणली ती पोरं अगं पोरी बाजाराला गेला असते पोरं येताल मागण हे रेश्मा इकडे आले लवकर काय आभा का नाही ना। आलं ना का रश्मी आहो ती पोरं कुठेतरी गेल्यात आमासने बी नीट नाही सांगितलं तरी बी कसं माहित नाही आहो त्यांचं काहीतरी वेगळं चाललेलं असतं आजकाल शाळेत बी आमच्या बिल्ली बोलत नाहीत का असं मग मला आज पत्र का नाही सांगितलं तू आहो त्या आता त्यात काय एवढं ते आभा मॉनिटर आहे ना मग सर त्याला कवा कवा थांबून घेतात बोलत का असते बोलतात की हा पटत बाकीचे बोलतात की आणि मामी तुम्ही नका काळजी करू येईल अभ्या असा कसा येईल दाद्या तू कुणाल तरी घेऊन जा बर आणि बघ कुठे हे शुभ्या इकडे अरे लवकर चल जरा काम आहे चल आपण तुमचा तुझा जा पुढं मी आलेच दाजी मी बी येऊ का सांग नाही ना ग यायचंच असतं तर आब्याबर आली असते आता माझ्याबरोबर शोधायला नाही आम्ही येतच होतो पण ती कळले गप दाजीच बरोबर आहे शुभेच ठीक असलं म्हणजे झालं आवड ठीक नसायला काय झालं दाजील की लगेच गुन्हा झाला तुला जायचं तर जागो मी थांबते की येतच मला चेन्नई पडायचं घरी नीट बघ दाद्याचा भाऊ सागर। असेल तेव्हा आला असेल म्हणजे सगळं मिटूनच आलं असेल नाहीतर त्याला पत्रू काय कळलं बी नसेल असं तेव्हा येणार बर चला आता दादाला काय कायची गरज नाही आब्या आब्या काय तुम आध्या सागर नाम असे आडिवलं म्हणून आम्ही तोडिवलं त्याला मला पण काय बसायचंय अरकावा ना का त्याला हाणारच होता की तुम्ही अरे पण दादा तेव्हा तर त्याच्या भावाला घेऊन गावात येणार आहे मागच्या वेळी शाळेत आलता तेव्हा त्याने कुरकुट सरस नाही पिशिव्या दिल त्या अरे नुसते शिव्या नाही मारा बी गेला त्याच नाही त्याच्या गावात माच केला म्हणजे आपल्या बी गावात येऊन माच करायला असं काय नाही पण मला आता वाटते त्याने यावंच वा आपल्या गावात असल्यांची चार चौकात गेली ना की चांगली अक्कल ती त्याची तिथं काय त्यांना बोलून कार करायचं नाही आम्हाला करतोस तस तू एकदा हाताखाली घाऊ माझ्या नाही बोलता मी कसं गार करतो बघ तुला किती बी काय बी झालं तरी आपल्या घरी यायचं ना आम्ही होतोच की गावात काय गरज नाही त्याला व्हायची बर झालं मुस काढला त्याला असं बिल मस्ती होती त्याच्या अंगात अरे तुमच्या घरा घरापुढे बाहेरगावची पर्यंत सागरचा भावच आता काय कर नाही आपलं अरे एवढा काय घाबरतोय मी सांगतो तसं करा मध्ये तुलाच मस्ती असते तुझा पुढं नाही आपल्याला नाही जमायचं दा दाद्या राहिलं मग आमच्या आब्याला घेऊन घरी जातो चला असं नको कि कला का दाद्या तुम्हाला सांग मी जातो पुढे नाही आधी मला सांगितलं मी जातो हे शुभ्या चल माकडा बरं ऐक शुभ्या तुम्हाला द्यायला घे ऐकायला घे तुम्ही पुढे जावा म्हणतात ती सगळी पोरं आपल्या घरापाशी आण बाकी मी बघतो काय करायचं जा हे तू चलिके माझ्यासोबत खबरत आहे असल्यांदा अजिबात ऐकून घ्यायचं नाही केलं ते बराबरच केलं लक्षात ठेवा लय मारलं चला आता घाबरू ना आम्ही आहे की हे तुझ्या पोराला आज इथं नाही उभा कापला तर बंटी शेलार नाव सांगणार नाही दादा आयुज्याशी बोलून काय उपयोग आहे म्हणजे काय ते आमच्याशी बोला की आम्ही आहे इथं माझ्या भावाला का लावला तुमच्या आभ्यानं कुठं आहे तो जिथं अन्याय होणार ना तिथं आवाज उठणार नाही आता काय ना काना खाली आवाज निघणार आणि तोच त्यानं काढलाय वय तुमचा जीव घेईन मी सगळ्यांचा भाव नाही तर जीव आहे तो माझा मग काय कुणाला पण अडवून हानल का तो तो काय बी करील भाव आहे माझा माझा बी भाव आहे तो तो बी असाच हानल आली अरे भाडे खाली यायचे ना गावात येणार की गाव काय कुणाच्या बापाचा नाही आमच्या बापाचा आहे ना पण माझ कर आमच्या गावात नाही ए सगळ्या भागात बंटी ना माझ करतो कळलं का गाव्या हुट त्याला माझ्या समोर उभा आणला तर अरे बाबा कशाला फाटक्यात पाय घालतोय दादांचं माहित नाही तुला एकदा एकाला गावा जाऊन असा ठोकला होता ना चार दिवस चार दिवस ऍडमिट होता सरकारीत वय हा आता हीच गोष्ट उलटी करून सांगा गावात दादा एका गावात गेला आणि तिथल्या पोरानेच दादाला गावात आणला <laughs> चार दिवस नाही ऐ आठ दिवस आठ दिवस ऍडमिट होता दादा सरकारीत नाही प्रायव्हेटमध्ये तुमचा लय मोठा माणूस आहे ना दादा <laughs> आय आज मध्ये पडू नकोस तुला शपथ आहे माझी शाळेत असल्यापासून यांचं मात चालला शाळेत बाहेरगावची पोरं याची म्हणली ना की नेहमी यांनी यांच्या पायापाशी ठेवलीत पण आज नाही आज यांचा येऊ माझं तू मार जितार असेल तेव्हा संपवशील ना आवाद या तुमाश्री दाखवतो आणि ए तुझ्या भावाला ना तर मारूनच टाकतो शाळेत पाठवू नको स्याला आई तर मेला म्हणूनच समज नको आमची काळजी करू जा ते दवाखान्यात काय मिट करू चल ठीक दादा दा काय गरज होते एवढं वाढवायची शाळेत असल्यापासून त्यांचाही चालू आज घरात उत्तर आली आज जर हे केलं नसतं तो त्या घरात शिरली असती पण आपली पोरं शाळेत खाली गेल्यावर काय केलं तर परत नाही काय करत एवढा दम नाही त्यांच्या तरी बी रिस्क नको घ्यायला पोलिसात जाऊन एन सी देऊ तेच ताकीद येतील तेच नाही कशी काय आठवण काढली इकडे बोलावलं इच्छा तर लय दिवसाची होती कि तुला कधीतरी इकडे बोलवायचं आणि <laughs> संधी देत नव्हतास तू अहो मग आज कोणी दिली संधी आणि हे लोक कोण आहेत यांना ओळखत नाहीस तू साहेब आता अख्ख्या भागात सगळी लोक बंटी दादा हे बंटी दादा ते असं घरात फिरतात माग माग कोणाकोणाला लक्षात ठेवायचं आणि कोण कोण लक्षात राहणार लक्षात नसताना बी ह्यांच्या गावात गेलास आणि धिंगाणा केलास बंटी दादा नेते मार खाऊन आला तुम्ही साहेब मार आणि मी साहेब तुम्ही नको कधी अशी मस्करी करताना की कळतच नाही कसं उ... घ्यायचं ते सिरियसली घ्यायचा आतापर्यंत घेतलं नाही हिथन पुढं सिरियसली घ्यायचं केली सिरियसली घेतलं म्हणून तर इथं आलं उपकार नाही केलास आला नसताच ना अख्ख्या गावातनं वरात काढली असती ती बी सरकारी गाडीत माणसांसमोर अपमान होतोय हा म्हणजे माझं काय चुकलंय ते तरी सांगा त्यांच्या गावात जाऊन ह्याच्या बावाला अभिजितला जिवे मारण्याची धमकी दिलीस अशी ह्याची ह्याच्या बावाची आणि ह्या पोरांची तक्रार आहे साहेब आजपर्यंत तुम्ही माझी अशी तक्रार बघितली आहे का मी कशाला बुला धमकी देईन आजपर्यंत कुणी तक्रार केली नाही कारण सगळेजण भीत होते तुला पण यांच्या गावात बेकत तुला तार हाणला त्यामुळे भीतीच संपली सगळीकडे हीच चर्चा चालू आहे हा हे खरं खरं सांगायचं यांच्या गावात जाऊन धमकी दिलीस ना का नाही काय गेलो होतो त्यांच्या गावात रागाच्या बारात बोललो असेल मी पण का बोललो ना हे लक्षात घ्या अहो मी एक सामाजिक करताय तुम्हाला सांगतो मुद्द्याच बोल सागर। सांग सन, हा सागर माझा बारका भाऊ यानं मला सांगितलं यो आबे आहे ना तू आमच्या गावातल्या केवड्याला आडवतो आणि तिची वाटत छेड काढतो आता मला सांगा आपल्या गावातल्या एखाद्या पोरीला कोणी असं आडवलं तिची छेड काढली तर होईल का सण हा होईल का सण म्हणून याचा जाब विचारायला मी यांच्या गावात गेलो यांनीच माझ्या हात उचलला भारात सागर या अभिजितनं केवडाची छेड काढली आव मी सांगतो ना काढली म्हणून एक मिनिट त्याला विचारलंय ना तू सांग सागर अभिजितनं केवडाची छेड काढली का आहो सर मी नाही काढले छेड आहो आम्ही दोघं एका वर्गात आहे साहेबांनी आम्ही यांची तक्रार द्यायला आलो तुम्ही यांचीच बाजू कशी काढली तुम्ही जरा शांत राहता का सागर अभिजितनं केवडाची छेड काढली का हो काढली वेळा काढली काय पुरावा आहे पुरावा पुरावा ती स्वतः पोरगी मला कालच बोलली ती घेऊन येऊ का तिला ये। जा घेऊन या लगेच आलो साहेब आभी अशी कुठल्या पोरीशी छेड नाही काढायचा एवढा विश्वास आहे ना बाबावर जरा कळ काढकी होऊन की सगळं समोरासमोर ओ पण बनते दादा तो अभिजित चांगला आहे हो त्याची आई भाऊ समधी आपल्या घरी आली होती साधी माणस येत होती ते पोरग तर लय गुणाचं आहे बघा गुणाचं आहे तर मग काही जावाई करून घेतीस का <laughs> वहिनी नका असं बोलायला लावू चांगलं नाही वाटत ते ऐकत जावा कधीतरी पण पोलिस हो त्याचीच तर काळजी वाटते ना खरं बोलताय तुम्ही उद्या तुमच्या संघ असं काय झालं म्हणजे कसे एकतर दादा बाहेर असतात पूर्वी शाळेत जाते तुम्ही एकट्या घरी असत म्हणजे उद्या असं बोलत असेल तर काय झालं म्हणजे निस्तरायचं कोणी आणि दादांना कळलं तर कस वाटल हा त्यापेक्षा एकदा खोट बोलायचं विशेष मिटल वहिनी काय सांगायचं तू असं बोलीस तर अभिजितच काय होईल सांगितलं तर आपलं काय होईल तुम्ही नाही तु जे काही सांगायचंय आहे ना ते एवढाला सांगायचं तिनं फक्त एवढंच सांगायचं आभ्या माझी छेड काढतो शाळेत जाताना मला अडव आणि सा। का मला काहीही बोलतो याची तक्रार केवडा ना माझ्याकडे म्हणून मी त्याच्या घरी काल गेलो होतो एवढंच सांगायचं नाही मी नाही बोलणार तू असं नाही सांगितलं आपलं काय होईल केवडा तू इथल्या माणसाच वळखत नाहीस म्हणून ते सांगतात तसं कर करणार मला वहिनी समजाव तिला <laughs> मी बाहेर वाट बघतो लवकर या खेवडा तुला माझी शपथ आहे तुला जर माझ्यापेक्षा जास्त काही महत्त्वाचं नसेल ना तर मी सांगते तसं कर अगं पण अभिजित बोललं काय झालं तर उदे मला काय जरी झाले तरी आणि मलाच काय झालं तर मला बी जा ना काय व्हायचं ते लवकर या लवकर या वहिनी या साहेब हो का ही केवडा आणि ही केवढा चाय विचार त्यांना आवगच कसं आहे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची बदनामी होते हो लोकांना ठरवू दे की तुम्ही कोण आहे ती का तुम्ही स्वतःच म्हणता समाजसेवक आम्हाला बी कळू द्या तुम्ही काय काय समाजसेवा केल्यात ती आज लय सिरियस झाला राहू तुम्ही जाऊ द्या तुम्ही विचारा यांना विचारा हे बघा ताई या पोराने केवड्याची छेड काढली अशी तक्रार तिनं केली का तुमच्याजवळ किंवा रस्त्यात अडवून काय बोलला असं बोलली का ती बघितलं साहेब तुम्हाला बोललो होतो का नाही यांना पहिला आठ टाका साहेब याने धमकी देऊन असणार आहे धमकी आहो साहेब घरचे संबंध आहेत आमचे वहिनी का नाही आपले घरचे संबंध आणि साहेब तुम्हाला जर का खोटं वाटत असाल ना तर वहिनीला विचारा वहिनी धमकी दिली का मी तुम्हाला दिली का हो धमकी बघितलं आता ना या दोघ आठ टाका पहिलं साहेब तुम्ही सगळे शांत बसा मला फक्त एकदा केवडाला विचार होते मग मी ठरवेन केवडा बाळा काय झालं सांग याने तुझी छेड काढली का तुला रस्त्यात अडवून काय बोलला का घाबरू नको खरं खरं सांग